केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. शिक्षकांनी गोरगरीबच्या मुलांना विविध योजना व गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन राज्यस्तरावर चमकवावे. शिक्षणाधिकारी दिलीप कुमार बनसोडे. आपणही सामान्य कुटुंबातूनच इथपर्यंत आलोय. आपल्या शिक्षकांनी पुश केलं म्हणून आपण पुढे जातो याची जाण ठेवून शिक्षकांनी अशिक्षित गोरगरीब पालकांच्या लेकरांना शासनाच्या अनेक शिष्यवृत्ती योजनांचा लाभ व गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन ते विविध स्पर्धा परीक्षांमध्ये राज्यस्तरावर कसे चमकतील यासाठी सतत प्रयत्न करावे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद नांदेडचे शिक्षणाधिकारी दिलीप कुमार बनसोडे यांनी केले आहे. येथून जवळच असलेल्या कोठारी चिखली येथील मातोश्री कमलाताई ठमके इंग्लिश मीडियम स्कूलच्या सभागृहात शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित योजनाचा जागर, तंबाखूमुक्त शाळा प्रशिक्षण व मुख्याध्यापक सहविचार सभेत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी गटशिक्षणाधिकारी अनिल कुमार महामुने, उपशिक्षणाधिकारी योजना माधव शिंगाडे, शिक्षण विस्तार अधिकारी संजय कराड, शिवचरण जंपलवाड, शोभा भारती, मनीषा बडगिरे, प्रताप राठोड, शेख रुस्तुम, प्राचार्य प्रमोद मुनेश्वर, शेषराव पाटील यांची मंचकावर उपस्थिती होती. केंद्रप्रमुख उत्तम कानिंदे यांनी सूत्रसंचलन केले व विद्यार्थ्यांच्या सुरक्षा व उपाययोजना याविषयी माहिती दिली. गट शिक्षणाधिकारी अनिलकुमार महामुने यांनी आभार मानले. यावेळी उमया इंदुरवार व मौला उंदीरवाले यांनी तंबाखूमुक्त शाळा अभियानाविषयी विस्तृत माहिती दिली. शिक्षण विस्तार अधिकारी शिवचरण जंपलवाड यांनी UDISE plus, Aadhaar validation, drop box, एक पेड माँ के नाम, इको क्लब स्थापना, अमृत वृक्ष व विविध लिंक भरणे याविषयी माहिती दिली. शेख रुस्तुम यांनी नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलविषयी माहिती दिली. उपशिक्षणाधिकारी माधव शिंगडे यांनी योजना कार्यालयाच्या विविध शिष्यवृत्त्या, राजीव गांधी सानुग्रह अनुदान योजना, सारथी शिष्यवृत्ती, समाज कल्याण विभागाच्या सावित्रीबाई फुले अस्वच्छता व्यवसायात काम करणाऱ्या पालकांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती, EBC शिक्षकांच्या पाल्यांसाठी शैक्षणिक अर्थसहाय्य, छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती, इयत्ता 10वी परीक्षा शुल्क यासह इतर बहुजन कल्याण विभाग व आदिवासी विभागांची शिष्यवृत्ती याविषयी सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दहिलीचे सहा विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाल्याबद्दल मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख प्रमोद कांबळे यांचा, शासकीय आश्रमशाळा पाटोदा खुर्द येथील पाच विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाल्याबद्दल बालाजी उटफळे यांचा व श्रीमती यशोदाबाई जोगी विद्यालय दहिली येथील सात विद्यार्थी NMMS परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल मुख्याध्यापक मधुसूदन पहुरकर यांचा शिक्षणाधिकारी श्री बनसोडे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या तथागत पाटील, सदन साधन केंद्राचे बाबुराव इबितवार, राजेंद्र कुंतलवार व सुनील चव्हाण आदींनी परिश्रम घेतले. आयडॉल शिक्षक शोधून त्यांच्या गुणवत्ता मंडळाद्वारे तालुक्यातील शिष्यवृत्तीधारक विविध स्पर्धा परीक्षांना सामोरे जाण्यासाठी जादा वर्ग घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे, असे श्री गट शिक्षणाधिकारी अनिल महामुने यांनी सांगितले. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.